नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीचे दोन सावली मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की भयानक असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती असेल की या ताराचं लग्न ठरलेलं असतं आणि ती माणसं लग्नाचा साखरपुड्याचा जे काही मुहूर्त आहे त्याच्यासाठी ते इथे भैरवीच्या घरी येताना वगैरे दिसतात. आणि तिला शिस्त वगैरे नाही का, पाया पडायचं माहीत नाही का म्हणून जबरदस्ती तिला पाया पडूनसुद्धा घेताना आपल्याला दिसत आहे. यानंतर मग सगळं बोलणं चालणं चालू असतं. तारा या ठिकाणी तिथेच असते, पूर्णपणे शांत असते, तिला कोणत्याच गोष्टीत इंटरेस्ट नसतो, परंतु आईच्या सांगण्यामुळे नाईलाजाने ती लग्नाला तयार होताना दिसते. तेव्हा हा माणूस ब्राह्मण घेऊन आलेला असतो. तेव्हा कसे ठीक आहे ना, सगळं चालेल ना, आता लग्न वगैरे होणार आहे, तेव्हा धूमधडाक्यातच झालं पाहिजे असं त्या पोराचा बाप या ठिकाणी म्हणताना इथे आपल्याला दिसतो. तेव्हा ती बोलते, मी भैरवी वझे, खूप श्रीमंत आहे आणि लग्न दणक्यातच होणार, सग सांगायची गरज नाही. तेव्हा हो माहिती आहे लग्न दणक्यातच कराल तुम्ही, पण सांगतोय मी. आणि बऱ्याच गोष्टी इथे गप्पा वगैरे मारताना दिसतात. आणि असं लग्न करायचं की सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि तो पोरगा बोलतो, मग आमची जोडी खूप छान दिसते ना, तेव्हा हो हा सात जन्म हीच जोडी राहिली पाहिजे. तेव्हा सात जन्म नाही सात हजार जन्म तो पोरगा असं बोलताना दिसतोय. आणि बरेच इथे कॉमेडी करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर तो बोलतो की हा ब्राह्मण आहे, आम्हाला तर जास्त उशीर करायचा नाही, लग्नाचा मुहूर्त वगैरे काढायचा. यानंतर तो बोलतो की तुम्हाला एवढी घाई आहे, तुम्हाला एवढं जर हवं असेल ना तर दोन दिवसानंतरचा एक मुहूर्त आहे साखरपुडा कायचा काही लग्नाचा, त्या दिवशी तुम्ही करू शकता. हा मग फायनल करा, डन करून टाका असं बोलताना ब्राह्मणाला तो पोराचा बाप या ठिकाणी दिसतो. त्यानंतर तो जरासा घाबरतो, बोलतो अहो हो ठीक आहे, पण यांना तर विचारा. यांना काय विचारायचं, पोरगी तयार आहे, सगळं तयार आहे, यांना काय विचारण्याची गरज नाही आहे. जो दोन दिवसांनी जो मुहूर्त फायनल आहे तो कायम करा असं बोलताना या ठिकाणी आपल्याला पोरगा दिसतोय. आणि एवढंच नाही, यापुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हे सगळे गप्पा वगैरे सगळ्या गोष्टी मारून ते निघून जाते आणि दिसत. परंतु त्यानंतर मात्र ताराच्या सहनशक्तीचा या ठिकाणी अंत होताना दिसतोय. आणि या ठिकाणी तर स्पष्ट शब्द बोलते, काय चाललंय आई हे तुझं, याच्या आधी सगळं ऐकून मी सगळं केलं, पण आत्ता हे अति होते, मला या कार्टून पोराशी लग्न करायचं नाही, कशी माणसं आहे ती ते काय मला माहीत नाही, मला हे लग्न करायचं नाही म्हणजे नाही, तेव्हा तू माझं पण ऐकणार नाही का असं या ठिकाणी भैरवी बोलताना दिसते. तू जर असंच माझ्या विरुद्ध वागत बसली ना तर मी तुझं बिलकुल ऐकणार नाही असं सुद्धा बोलताना तारा या ठिकाणी चिडून दिसते. तू लय अति बोलते, मी सांगाल तेच करायला लागेल. आणि बाहेर तिलोत्तमाचा या ठिकाणी आवाज येतोय, कदाचित या ठिकाणी ती आलेली आहे, त्याच्यामुळे तोंड बंद ठेवायचं, आतमधून रूमच्या बाहेर यायचं नाही असे ती धमकवताना ताराला या ठिकाणी आपल्याला दिसते आणि आत पाठवताना दिसते. दुसरीकडे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की सावली.
निवांत बसलेली असते आणि परंतु या ठिकाणी तेवढ्यात तिला एक फोन येतो. बोलतो, हॅलो सावली का? हो, तुझा नवऱ्याचा जीव धोक्यात आहे. तर तुम्ही कोण बोलते, काय बोलते? तेव्हा मी कोण बोलते काय बोलते हे महत्त्वाचं नाही, मला फक्त मी तुझा शुभचिंतक आहे, तुझा जीव धोक्यात आहे नवऱ्याचा, एवढंच सांगायला फोन केला. तेव्हा तुम्ही कोण बोलताय, काय बोलताय, असं काय बोलताय, सारंग सारंग काहीच होऊ शकत नाही असं सुद्धा सावली ते बोलताना दिसते. यानंतर पुढे पाहायला मिळेल की तुला जर खोटं वाटत असेल ना तर सारंगला फोन कर, म्हणजे तुला कळेल. आणि खूप मोठ्याने हसून फोन ठेवताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. यानंतर मात्र या फोनमुळे सावली खूप टेन्शनमध्ये येताना दिसते. हा नक्की फोन कोणाचा होता, तो असं फोनवर का बोलत होता की तुझ्या नवऱ्याचा म्हणजे सारंगचा जीव धोक्यात आहे, ते कोणत्या संकटातच नसेल ना. या ठिकाणी सावली खूप टेन्शनमध्ये आपल्याला येताना दिसते. आणि नंतर मग ती न राहता डायरेक्ट सारंगला सॉरी सारंगला फोन करताना दिसते. आणि या ठिकाणी सारंग तुम्हाला पाहायला मिळेल की तो गाडी चालवताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या भैरवला माहीत नसतं की ही तिलोत्तमा कशा आली, तिला बसवते, तिचा पाहुणचार वगैरे करते. तेव्हा बोलते, माझं तुझ्याशी खूप महत्त्वाचं काम आहे, आपण लहानपणापासून मैत्रीण आहे, आपण सगळे एकत्र आहेत, ही गोष्ट वेगळी, पण मी आज ऑफिशियली तुला महत्त्वाच्या कामासाठी भेटायला आलेलं आहे. परंतु आल्या आल्या ती बोलते, तारा कुठे आहे, ताराला मला भेटायचं होतं, बोलव ना. तेव्हा ही कारण देते की तारा घरी नाही आहे, बाहेर गेली, कारण तारा मनसेत नसते, चुकून हिच्यासमोर बोलून गेली की जबरदस्ती लग्न करते तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. परंतु तेवढ्यात भांडण्याचा का कसला तरी आवाज येतो. तेव्हा तारा तू नाही बोलते, मग आतमध्ये कोणी आहे का अजून? तेव्हा ही भैरवी टाळटाळ करते आणि बोलते, काय नाही, एक मांजर ना सकाळपासून त्रास देते, कदाचित ते मांजरच असेल. तेव्हा ठीक आहे, काय हरकत नाही, बस मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं तिलोत्तमा बोलताना दिसते. तेव्हा बघ, आपली लहानपणापासून खूप चांगली मैत्रीण आहे, परंतु आता मी स्पष्टच बोलते की माझ्या मुलाचा म्हणजे सोहमचा हात तुझ्या मुलीसाठी मी मागते, तू या लग्नाला तयार आहे का, तू मुलगी देशील का, असं बोलते. हे सगळं ऐकून मात्र या भैरवला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिने ऑलरेडी नाईलाजाने हे लग्न दुसऱ्या पोरासोबत ठरवलेलं असतं आणि सोहम आणि तिलोत्तमाची फॅमिली खूप श्रीमंत असते, तिथं एका पावित्र्य झाले असते, परंतु हा नाईलाज असतो. परंतु हे तिलोत्तमा बोलल्यानंतर एकही शब्द तिच्या तोंडून निघत नाही. तेव्हा काय झालं तिलोत्तमा, खरं तर सोहम ना सकाळी मला बोलला की त्याचं या तारावर खूप प्रेम आहे, म्हणून म्हटलं मी डायरेक्ट तुझ्या घरी येते आणि डायरेक्ट समोरासमोरच बो बोलेल, म्हणजे तू पण खूप खुश होईल, मैत्रीण आपण समजून होऊया असं बोलताना दिसते. काय झालं, तू काय बोलत नाही, तुला नाही चालणार का, असं बोलताना दिसते. तेव्हा ती बोलते की मला हे मान्य नाही आहे, मी माझ्या पोरीचं लग्न सोहमशी लावून देऊ शकत नाही. तेव्हा का, काय प्रॉब्लेम आहे, तुला काय अडचण आहे का? तारा माझी मुलगी आणि त्याच्या संदर्भात जे काही निर्णय घ्यायचे असेल ना ते मी आई म्हणून घेऊ शकते, असं बोलताना या ठिकाणी भैरवी तिलोत्तमाला दिसते. आणि या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ही कारण विचारते, काय झालं का तू लग्नाला नकार दिले, अरे आपले खूप जुने संबंध आहे आणि आपले संबंध खूप चांगले आहेत, त्याच्यामुळे आप या ताराचं खूप भविष्य चांगलं आहे. तेव्हा हिला कळत नाही मी काय कारण देऊ. तेव्हा ती बोलते की मला परंपरागत नवरा पाहिजे, आमचं संगीताचं कुटुंब आहे, त्याच्यामुळं या क्षेत्राचाच मला नवरा पाहिजे, असे ही भैरवी कारण देताना सांगते. तेव्हा अरे मग टेन्शन कसलं घेते, तुला माहिती आहे ना सोहम खूप मोठी म्युझिक कंपनी खोलते आणि त्याचा ओनर आहे आणि या ठिकाणी ताराचा तो फॅनसुद्धा आहे आणि त्याची कलाची कदरसुद्धा करतो, मग प्रश्नच मिटला ना. तेव्हा तुला कळत कसं नाही आहे, नुसतं संगीतचा ओनर असून फायदा नाही आहे, स्वतः गायक पाहिजे, असं कोणाशीही मी माझ्या ताराचं लग्न लावून देऊ शकत नाही. तेव्हा खरं कारण काय आहे हे तिलोत्तमासारखं विचारत असते. तेव्हा ते तेच बोलते, मी माझ्या पोरीचा विचार करणार, त्यासाठी मी स्वार्थीसुद्धा होऊ शकते, मला कोणाची गरज नाही. तेव्हा मात्र इथं या ठिकाणी तिलोत्तमा प्रचंड भडकते. जेव्हा तुझा नवरासोबत या ठिकाणी सोडून गेला तेव्हा मी तुझी साथ दिली, प्रत्येक गोष्टीत मी खंबीरपणे उभी राहिली, तेव्हा जर मी बोलले असते माझा काय संबंध, मी कशाला हे करू, तेव्हा तुझं काय झालं असतं याचा विचार केला आहे का? बरंच हेच तिलोत्तमा समजवण्याचा प्रयत्न करते, आपल्या मुलांच्या आनंदासाठी आपण यांचं लग्न लावून द्यायला पाहिजे असं बोलताना दिसतंय. तेव्हा नाही, असं संगीत घरातलाच या ठिकाणी मला नवरा बघायचा ताराला आणि तो स्वतः गायक पाहिजे आणि सोहमला काय कळतं यातलं. तेव्हा ती बोलते अरे तो कलेचा आदर करतो, सारंग पण फॅन आहे. खूप तिलोत्तमा या ठिकाणी समजवण्याचा प्रयत्न या भैरवीला करते, परंतु भैरवीचा नाईलाज असतो. ती बोलते नाही, बिलकुल नाही, ती माझी पोरगी आहे आणि माझ्या पोरीचा व्यवहार करणार नाही मी, मला हवं तेच करणार. तेव्हा ती बोलते अरे वा हुशार आहे तू, आता व्यवहाराची भाषा तू करते काय, तुझ्या तोंडी ते सोबत नाही. आणि बरेच या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की वादविवाद दोघांमध्ये या ठिकाणी खूपच तापट आणि होताना या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे. या दोघांचे वाद आणि विवाद एकदम टोकाला जातात. आता ते बोलते आता ठीक आहे, खूप झालं तुझं, खूप ऐकून घेतलं, मला वाटलं मस्त आपण खूप जुनं ओळखी आहे, मैत्रीण आहे, आपले कुटुंब एकमेकांना ओळखतं, छानपैकी इथं त्या दोघांचं लग्न आपण लावून दिलं, ते त्यांचा संसार सुखाचा होईल या अपेक्षा ठेवून आले होते, परंतु इथं आल्यानंतर मला तसं काय होताना दिसत तर नाही आहे. आणि बरंच ते बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. तेव्हा ती बोलते जा तू निघ इथून, तेव्हा हा जातेच मी इथून आणि जाणारच आहे, परंतु हे जाईन ते मी शेवट जाईन, यापुढे मी तुझ्या घरात पाऊल ठेवणार नाही. तू जरी नाक घासत माझ्या इथे आली ना तरीसुद्धा तुला मी माफ करणार नाही, माझ्या दारातच उभं करणार नाही असं बोलताना दिसतंय आणि चिडून निघून जाताना दिसतंय. दुसरीकडे सावली या ठिकाणी सारंगला फोन करताना दिसतं. हा सारंग, कसा आहेस तू, ठीक आहे का तुम्ही? तेव्हा का काय झालं, कुठे चाललं आहे? तेव्हा मी रांजणगावला प्रो प्रोजेक्ट आहे तिकडं चाललो आहे. तुम्ही ठीक आहात ना असं सारंगला ते विचारताना दिसते. हो मी ठीक आहे, काय झालं? काही नाही, एका माणसाचा ना मला एक फोन आला होता आणि तो बोलत होता की तुमच्या जीवाला खूप धोका आहे. तेव्हा सारंग बोलतो की या ठिकाणी कोणीतरी मस्करी केली असेल, टेन्शन घेऊ नको आणि फोन ठेवताना दिसतो, काळजी करू नको, मी ठीक आहे. परंतु सावली मात्र इथे खूपच टेन्शन घेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे अशाच मालिकेच्या नवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.